हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to Magic Moment with Shruti's vlog. तर तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळ सकाळ आमची बाळं उठून कामामध्ये मदत करू लागली. बाळांना नको नको म्हणत असताना देखील बाळांनी गाडी पुसायला सुरुवात केली आणि लक्ष आणि सखी इतके दंग होऊन गेले की गाडी पुसण्या वाचून त्यांना दुसरं काही काम सुचेना. त्यानंतर मग घराच्या उंबरठ्याची सासूबाईंनी पूजा केली. छान उंबरठ्याला हळदीचा लिंपण लावून उंबरठ्याची पूजा केली, कारण कुठलाही सण म्हटला की सगळ्यात आधी तो येतो तो उंबरठा आणि उंबरठ्याचं पूजन हे तितकंच महत्त्वाचं असतं. त्यानंतर मग उंबरठ्याचं पूजन झाल्यावर आमच्या बाळांनी ढोलकी वाजवायला सुरुवात केली. दिवाळीत सगळ्यात पहिलं नाव येतं ते अभ्यंग स्नानाचं आणि दुसरं नाव येतं फराळाचं. तर सगळ्यांनी फराळाला यायचं. त्यानंतर मग आम्ही इकडे फुलांची माळा करण्यासाठी फुलं सगळी वेगवेगळी करत होतो. तर आमच्या सकू आणि लक्षू दोघे जणी आम्हाला त्यामध्ये हेल्प करत होत्या आणि छान मग फुलांच्या माळी करून घेतल्या, कारण आम्हाला दुकानातही द्याव्या लागतात आणि घरीही. तर खूप साऱ्या माळी लागतात, खूप सारे फुलं पानं बघून खूप छान वाटत होतं. आणि मग माळी करून घेतल्या. तोपर्यंत वासुदेवाला वासुदेवाला बाळांनी पैसे दिले आणि सकाळी सकाळी दिवाळीच्या दिवशी वासुदेवाचं आगमन झालं, छान झालं. त्यानंतर मग उंट आला. उंटावर बसण्यासाठी सखी आणि शिवदादाने हट्ट केला आणि मग ते बसले. त्यानंतर मग मी देवाजवळ आरास करायला सुरुवात केली आणि आरास करून झाल्यानंतर मग छानपैकी बाहेर आम्ही रांगोळी काढण्यासाठी गेलो, कारण घरातली आरास संपल्यानंतर बाहेर पण रांगोळी काढायची होती आणि बाहेरची रांगोळी काढायला फार वेळ लागतो. मी बाहेर जाण्यापर्यंत ताईने रांगोळी काढायला सुरुवात केलेली होती. छान मस्त मोठी रांगोळी काढायचा असा आमचा मनात विचार होता, पण पुढे काय होतंय ते नक्की बघा. त्यानंतर मग मी पण ताईची हेल्प करण्यासाठी गेले.
आमची रांगोळी.
थोडी झाल्यानंतर पाऊस यायला सुरुवात झाली आणि पाऊस इतक्या जोरात यायला लागला की काय सांगू. आमची बिचारी रांगोळी अर्धवट तशीच राहिली. त्यानंतर मग पाऊस गेला. मग आम्ही विचार केला की रांगोळी काढण्यापेक्षा आता फुलांची आरासच करून घेऊ, कारण ती पटकन होईल आणि सुंदर पण दिसेल. आणि मग आम्ही आरास करायला सुरुवात केली. छान फुलांची आरास तयार झाली. जसे जसे आरास तयार होत होती तसं तसं आनंद वाटत होता. रांगोळी पुसली गेली आहे, पण हे पण खूप सुंदर दिसतंय. फायनली आमची आरास तयार झाली आणि छान छान मस्तपैकी आरास दिसू लागली. त्यानंतर ही घरात केलेली आरास.
पाना फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उटण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओ.
ओंजळी आले ओंजळी.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या. गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात नाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
गावातल्या साऱ्या वाड्या उजेडात न्हाल्या ग, घरा संग झोपड्या बी उजळून गेल्या ग.
लांब नको जाऊ जास्त.
तेल नाही तूप नाही पळती मध्ये पाणी ग, ज्योती संगी ज्योत गाई दिवाळीची गाणी ग.
अद्भुत लीला माझ्या साईंची, ह्याची डोळा पाहिली.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
नऊ लाख दिवे निळ्या आभाळी.